चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 2000च्या दरावर आपण कांदा विकावा की मग थांबावं. सध्या जर बघायला गेलं तर सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 2000च्या दरावर आपण कांदा विकावा की मग थांबावं, कशात होऊ शकतो सर्वात जास्त फायदा? जर सध्या कांद्याचा बाजारभाव हा 2000 झाला तर कांदा 2000च्या दरावर विकला तर जास्त फायदा होईल की मग 2000वरती कांदा सध्या न विकता थांबल्यानंतर आपला सर्वात जास्त फायदा होईल? जर या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला हे कळत नाही की आपण या ठिकाणी व्हिडिओला लाईक करता, शेअर करता, पण चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाही? आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ या ठिकाणी बनवून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळंच आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो आणि शेतकरी मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आम्हाला शाबासकी मिळते, प्रोत्साहन मिळत असते. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की याच्यामुळं आपल्याला येणारा प्रत्येक व्हिडिओ हा अपडेटेड स्वरूपात मिळत असतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 2000च्या दरावर आपण कांदा विकावा की मग थांबावा, कशात होणार आपला सर्वात जास्त फायदा? 2000च्या दरावर कांदा विकण्यात की मग 2000च्या दरावर कांदा न विकता या ठिकाणी थांबण्यात? या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्या जर बघितलं तर कांद्याचा बाजारभाव हा 1500 ते 2000 रुपये क्विंटलच्या दरम्यान आहे. नजीकच्या भविष्यात 2 ते 3 आठवड्यात कांदा 2000च्या आसपास पोहोचण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक कास्तकार बांधव प्रश्न उपस्थित करत आहेत की जर 2000चा भाव आपल्याला पुढील 8 ते 15 दिवसात मिळाला तर इथं कांदा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे? भविष्याचा विचार केला तर लक्षात घ्या, मोदी सरकारची कांदा खरेदी 100% सुरू होणारच आहे. बांगलादेश भारताकडून कांदा आयात करणारच आहे. या दोन्ही गोष्टी घडणारच आहेत. परंतु याच्यासाठी कोणता असणारा जो सूचक वेळ आहे हे सध्या लक्षात येत नाही. हे घडणार याबद्दल शंका नाही. मग हे 15 जुलैनंतर घडणार की जुलै एंडिंगला घडणार की मग ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात घडणार, हे सध्या गुलदस्त्यात आहे.
आणि कुठेतरी याच्यामुळं कांद्याचे बाजारभाव वाढीसाठी तत्पर व तयार आहेत, परंतु ते एका पॉईंटची वाट बघत आहेत, ते एका करंट घडामोडीची वाट पाहतात. ती घडामोड येणारच आहे आणि कांद्याचा बाजारभाव महिन्या दीड महिन्यानंतर हमखास 5000 पार जाणारच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये 2000च्या दरावर आपण कांदा विकावा की थांबावं? जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर या प्रश्नात उत्तर आहे की भविष्य उज्ज्वल असल्यामुळे 2000च्या दरावर 100% आपण कांदा विकायला नको. जर आपण 1.5 महिन्यापर्यंत ते 2 महिन्यापर्यंत थांबले तर 5000चा भाव आपल्याला हमखास या ठिकाणी मिळणारच आहे. आता भविष्यामध्ये मग जर खरंच आपल्याला कांद्याचे दर कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटतंय पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती, ज्यामुळे तुम्हाला लेटेस्ट स्वरूपात कांद्याच्या बाजारभावाबाबतीत अपडेट मिळत राहील. व्हिडिओ आवडलाय यामुळे लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो सगळं. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड हा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.